नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण लहान बाळांकरता, सात ते चोवीस महिन्यांच्या बाळांकरता अगदी पौष्टिक असे घरगुती सेरेलॅक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे सेरेलॅक लहान बाळांसाठी खूपच फायदेशीर आहे, जसे की मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे सांगेनच, त्यामुळे video अगदी शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण बनवतोय मखाण्याचे सेरेलॅक, म्हणजे पोहे पण आपण यामध्ये वापरणार आहोत आणि मखाणे देखील. तर पहा, सर्वप्रथम आपल्याला मखाणे घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन वाटी मखाणे घेणार आहेत. तर हे जे मखाणे आहेत ना ते बघा सुरुवातीला असे नरम असतात, असे बोटाने दाबले की लगेच दबले जातात. तर आपल्याला हे मखाणे सर्वप्रथम भाजून घ्यायचे आहेत. तर त्याकरता बघा गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली की गॅस आपल्याला अगदी लो ठेवायचा आहे. यामध्ये आपण दोन वाटी मखाणे घालूयात. आता गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आणि हे मखाणे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा मखाणे भाजण्याकरता आपल्याला सहा ते सात मिनिटे लागतील. तर मी आता तुम्हाला मखाण्याचे खूप सारे फायदे सांगणार आहे. तर बघा लहान बाळांना मखाणे देण्याचे खूपच जास्त फायदे आहेत, जसे की यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे, प्रोटीन आहे, फायबर आहे. फायबरमुळे बाळाला पचन आहे ते व्यवस्थित होतं, त्याचबरोबर पचनक्रियाही सुधारते आणि यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे, यामुळे हाडे देखील मजबूत होतात. तसेच प्रोटीन आहे. मखाणे हे बाळाच्या शारीरिक विकासासाठी खूपच जास्त फायदेशीर आहे. तर बघा इकडे आपले जे मखाणे आहेत ते चांगले गोल्डनसर अशा कलरचे झालेले आहेत. मखाणे अगदी गोल्डनसर असे होईपर्यंत म्हणजे सोनेरी कलरचे होईपर्यंत आपण भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर हे अगदी कुरकुरीत असेही झालेले आहेत. आता ना मी तुम्हाला एक यातला मखाना घेते आणि तो फोडून दाखवते. बघा मखाना लगेच फुटला म्हणजे छान कुरकुरीत झाले आहे. आता आपल्याला ना इथे ज्या वाटीने आपण मखाणे मोजले त्याच वाटीने मोजून दोन वाट्या पोहे घ्यायचे आहेत. तर जे आपण रेग्युलर नाश्त्यासाठी पोहे वापरतो ना तेच पोहे घेतलेत. हे पोहे अगोदरच मी स्वच्छ चाळून निवडून घेतलेले आहेत. आता याच कढईमध्ये आपण हे दोन वाटी पोहे घालूयात आणि हे पोहे देखील अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाजण्याकरता देखील आपल्याला साधारणतः चार ते पाच मिनिटे लागतात. गॅसची फ्लेम अगदी लोच ठेवायची आहे. तर पोहे खाण्याचे देखील खूप सारे बाळासाठी फायदे आहेत, जसे की पोह्यामध्ये पण भरपूर प्रमाणामध्ये फायबर आहे, आयर्न आहे म्हणजेच लोह आहे, त्याचबरोबर प्रोटीन आहे. आता बघा पोहे ना पचायला देखील अगदी हलकेसे असतात. यामध्येही भरपूर प्रमाणामध्ये फायबर आहे जे की पचन सुधारते. आता बघा आपल्याला हे पोहे गोल्डनसर अशा कलरचे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत.
अधूनमधून असे आपल्याला सतत पोहे परतायचे आहेत, जेणेकरून ते छान एकसारखे सर्व बाजूने भाजले जातील. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा video कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, तुमचं बाळ किती महिन्यांचं आहे ते देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता पहा, इकडे आपले जे पोहे आहेत ते छान गोल्डन असे होत आलेले आहेत, त्याचबरोबर कुरकुरीतही झालेले दिसतात, बघू शकता. पोहे भाजण्याकरता देखील मला साधारणतः चार ते पाच मिनिटे लागली. अगदी लो फ्लेमवरती हे पोहे मी भाजून घेतलेले आहेत. आता हे थोडेसे पोहे मी हातावरती घेऊन तुम्हाला चुरून दाखवते. तर बघा, पोहे छान कुरकुरीत असे भाजले. यानंतर याच कढईमध्ये आपल्याला घालायचे आहेत बदाम. तर इथे ना मी बारा बदाम घेतलेले आहेत. बदामासोबतच तुम्ही इतर ड्रायफ्रूट्सही वापरू शकता, जसे की काजू असेल, पिस्ता किंवा अक्रोड असेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामधील इतर ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड करू शकता. तर बघा, इकडे मी बदाम आहेत हे भाजून घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य मी एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. आता हे आपल्याला थंड होण्याकरता ठेवून द्यायचं आहे. तर बघा, एक पाच ते दहा मिनिटानंतर हे छान असं थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर बघू शकता आणखीनच कुरकुरीत झालेले आहेत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर पहा, क्वांटिटी जास्त आहे त्यामुळे मी इथे मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता याला झाकण लावून आपण हे मिक्सरला बारीकसर करून घेऊ. तर बघा, इथे मी मिक्सरला बारीकसर फिरवून घेतलेलं आहे. अगदी पिठाप्रमाणे बारीकसर अशी आपल्याला याची पावडर बनवून घ्यायची. आता आपण हे तयार झालेलं आपलं सेरेलॅक आहे ते एका डब्यामध्ये काढून घेऊया. तर बघा, एका हवाबंद डब्यामध्ये हे सेरेलॅक मी काढून घेतलेलं आहे. तयार आहे आपलं घरगुती पौष्टिक असे सेरेलॅक विना प्रिझर्वेटिव्हचं. हे घरगुती पौष्टिक सेरेलॅक नक्कीच बनवून बघा. तर हे सेरेलॅक तुम्ही आठ ते दहा दिवस असं स्टोअर करून ठेवू शकता आणि प्रवासातही कॅरी करू शकता. जेव्हा तुम्हाला प्रवासामध्ये जायचं आहे त्यावेळेस बाळासाठी खाऊ म्हणून हा सेरेलॅक तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि हवं तेव्हा बनवून बाळाला खाऊ घालू शकता. तर बघा, आता आपण हे सेरेलॅक कसे बनवायचे, बाळाला कसे खाऊ घालायचे ते पाहूया. त्यासाठी बघा, इथे गॅसवरती कढई ठेवली, तीच कढई इथे मी वापरते. गॅसची फ्लेम अगदी लो केली. कढईमध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये तयार केलेलं दोन चमचे सेरेलॅक घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सेरेलॅक पाण्यामध्ये छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबातच यामध्ये गाठी किंवा गुठळी राहता कामा नये. सर्व छान एकजीव असे मिक्स करून घेतलं. आता यामध्ये ना आपण एक थोडंसं तूप घालूयात आणि मिक्स करून घ्यायचं. तूप घातलं, आता मिक्स करून घेऊया आणि आपल्याला हे सेरेलॅक शिजवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसची फ्लेम ठेवलेली आहे. तर बघा, आपण सेरेलॅक बनवतोय, आपल्याला हे कंटिन्युअसली अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. तर बघा, इकडे याला उकळी आलेली आहे. छान व्यवस्थित असं एकजीव करून मिक्स करायचं आहे.
तर यामध्ये आपण साखर, मीठ काहीही घालणार नाही. जर तुमचं बाळ एक वर्षाच्या वरील असेल तर त्यासाठी तुम्ही यामध्ये आपली जी खजूर मिळते ना त्याची प्युरी टाकू शकता किंवा थोडासा गूळ वापरू शकता. आणि आणि जर बाळ एका वर्षाच्या आतील असेल म्हणजे सहा महिन्यांच्या वरील असेल तर त्यासाठी यामध्ये काहीही टाकायचं नाही. जेव्हा हे सेरेलॅक तयार होईल तेव्हा तुम्ही यामध्ये टेस्टसाठी थोडीशी एक दोन केळीची फोडी घालू शकता. तर बघा इकडे सेरेलॅक आहे ते छान असं शिजत आलेले आहे. याची कन्सिस्टन्सी बघा अशा स्वरूपाची झालेली आहे. अशी कन्सिस्टन्सी झाली की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे सेरेलॅक आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. कन्सिस्टन्सी बघू शकता, या स्वरूपाची कन्सिस्टन्सी ठेवा कारण थंड झाल्यानंतर हे आणखीनच घट्ट होतं. आता एका बाउलमध्ये आपण हे तयार केलेले सेरेलॅक काढून घेऊया. तर हे सेरेलॅक बाळाला कसं भरवायचं, तर हे सेरेलॅक जेव्हा तुम्ही बाळाला भरवत असाल तर तेव्हा याचं टेम्परेचर जास्त नसावं किंवा जास्त कमीही नसावं, म्हणजेच हे सेरेलॅक जास्त गरम नसावं किंवा जास्त थंडही नसावं, मीडियम अशा टेम्परेचरचं असावं. तर बघा तुम्ही आपल्या बाळासाठी हे घरगुती पौष्टिक सेरेलॅक नक्कीच बनवून बघा, खूप फायदेशीर आहे बाळासाठी. वजन बाळाचं छान वाढतं, त्याचबरोबर बाळाची इम्युनिटी वाढते, बाळ छान गुटगुटीत होतं, त्यामुळे हे सेरेलॅक नक्कीच बनवून बघा. आणि जर तुमचं बाळ खात नसेल तर यामध्ये ना तुम्ही साखर, गूळ काही नसेल वापरायचा तर थोडीशी केळी ॲड करून बघा, नक्कीच फायदा होईल, बाळ आवडीने हे सेरेलॅक खाईल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवर इतर रेसिपीज आहेत जसे की डाळ तांदूळाचे सेरेलॅक असेल किंवा मग नाचणी सत्व कसं बनवायचं, नाचणीचं सेरेलॅक याचे देखील video मी अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्कीच चेकआउट करा. video पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन अशा रेसिपीमध्ये. जाता जाता नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.